नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. शेतकरी ओळखपत्र फार्मर I D गरजेचे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड. पहा सविस्तर. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढणं सध्या गरजेचं आहे व त्यासाठी मीही काढीत आहे व आपणही काढून घ्या. सांगोला तहसीलदार संतोष कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली नाझरे विद्या मंदिरमध्ये कॅम्प लावून मोफत ओळखपत्र देऊन शेतकऱ्यांची गैरसोय दूर केली. हे कौतुकास्पद बाब आहे व याबद्दल सर्व टीम व शेतकऱ्यांचं आपण अभिनंदन करतो, असे मत मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांनी कॅम्पला भेट देऊन मत व्यक्त केलंय. सुरुवातीस सांगोला तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रविराज शेट्टी यांच्या शुभ हस्ते उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांच्या शुभ हस्ते शेतकरी I D form प्रतीचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. सांगोला तहसीलदार संतोष कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली व रविराज शेटे यांच्या मागणी व सूचनेनुसार ओळखपत्र कॅम्पचं आयोजन करण्यात आल्याचं मंडल अधिकारी हरीश जाधव यांनी सांगितलं. तसेच फार्मर I डीसाठी पैसे लागत नाही, शेतकऱ्यांनी आपला I D लवकर काढावा व त्यासाठी लवकरच घरोघरी फिरून ओळखपत्र तयार करण्याचे सूचना देण्यात येणार आहेत, असे तलाठी किरण बाडीवाले यांनी सांगितले. सदर प्रसंगी सरपंच संजय सरगर, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत पाटील, लहुजी सेनेचे संस्थापक नितीन रणदिवे, सचिव अभिषेक कांबळे, महेश वाघमोरे, प्राचार्य विभूषण माने, पर्यवेक्षक मधुकर धायगुडे, शेतकरी मुकुंद पाटील, बाळासो पाटील, कोंडीबा जावीर, शिक्षक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सी एस सी सेंटरचे नितीन टिंगरे, बालाजी पालसांडे, समाधान आदाटे, ओमकार यादव, उत्तम साठे, अंकुश आदाटे, विकास आदाटे, रविदास लोखंडे, निरंजन केंगार, शरद कोळवले, खांडेकर, आनंद सोनवणे इत्यादींचा सत्कार करण्यात आला. शेवटी तलाठी किरण बाडीवाले यांनी आभार मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.